आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
उपोषणाचा दुसरा दिवस असून कुंभारी ग्रामपंचायतीत होत असलेल्या भ्रष्टाचारासंदर्भात अनेक वेळा तक्रार केलो, त्या तक्रारीची दखल आजपर्यंत घेतलेली नाही. शिवसाहेबांना दिलो, बीडीओंना दिलो, सगळ्यांना दिलेलं आहे. असं असताना देखील आज 2 दिवस झाला कुठल्याही अधिकारी इथं येत नाही आणि चौकशी करत नाही. कारण ह्या कुंभारीतल्या पैशात गोडवा जास्त असल्याचा मला दिसून येतं.
ग्रामपंचायतीचे माजी डेप्युटी सरपंच शाबाशी यांनी इथं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. ग्रामपंचायतीच्या ह्या पंचवार्षिक योजनेमध्ये जे शासनाकडनं निधी येत होता, टॅक्स येत होतं, त्याच्यामध्ये प्रचंड असं 4-5 कोटीचा भ्रष्टाचार झाला असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी 2 दिवस झाले ते उपोषणाला बसलेले आहेत. ते ग्रामसेवक काही यायला तयार नाही आणि ग्रामसेवक कधी इथं गावाला येत नाही, त्याच्या शेतामध्ये बसूनच त्यांनी सगळं काम करत आहे आणि ते सगळं दप्तर इथं शेतावरच आहे. कोणास तरी नोंद करायचं असलं तरी सुद्धा भरमसाठ पैसे घेतात. आताच एक दोघांनी तक्रार केली माझ्यासमोर इथं. मग हे असं असताना अजूनही कोणी इथं यायला तयार नाही. म्हणून आमची जाहीर मागणी आहे किंवा याचं पूर्ण सखोल चौकशी करून जे जे या भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहेत, ज्यांनी ज्यांनी पैसे खाल्लेत, सगळ्या कडक कारवाई करावी. जर नाही केलं तर आता फक्त हे उपोषणावर इथंच थांबणार नाही आहे. हे आंदोलन फार मोठं उग्र रूप ह्या आंदोलनाचं स्वरूप असणार आहे. त्यासाठी प्रशासनाने आता मीच डेप्युटी शिव ग्रामपंचायत शेळकंदे साहेबांना बोललो, BDOनाही बोललो. त्यांनी मध्ये चौकशी चालू आहे. कुठं चालू आहे? जानेवारीपासून त्यांनी पत्र दिलं, 5 पत्र दिलेत त्यांनी, तरी पण चौकशीचं कोणी आलं नाही. काही सुद्धा एक साधा एक शब्द सुद्धा चौकशीचं कुठं लिहिलेलं त्यांनी दाखवलं नाही. मग असं जर भ्रष्टाचाराला हे लोक खतपाणी घालत असतील आणि यांचं म्हणणं असं आहे शाबाशीचं किंवा ते ढेपे सगळ्यांना इथलं सगळं माल गोळा करतो, सगळे वरिष्ठ अधिकाऱ्यांना देतो असं त्यांचं म्हणणं आहे. <coughs> मग तसं असलं तर ते प्रकरण अजून फार गंभीर होणार आहे. मागच्या काळामध्ये शिव आवळे मॅडम होते, त्यांनी चौकशीला सुरुवात करणार होते, पण त्यांची बदली झाली. आता नवीन साहेब आले, जंगम साहेब, त्यांनाही आम्ही भेटणार आहे, त्यांनाही सांगणार आहे. त्यांनी तिथं त्यांना ह्याच्यामध्ये त्यांच्या आउटरोडमध्ये हे देऊन आलेत, निवेदन देऊन आलेत त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये, ते बघितले असतील निश्चितपणे. म्हणून हे सर्व बघत असताना मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेले सिद्ध होते. ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे, काही राजकीय दबाव चालू आहेत. मग असं जर झालं तर कुंभारीची जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मोठा हायवे आहे इथं आणि गावची लोकसंख्या पण मोठी आहे. सगळ्या गावातले लोक जर येऊन इथं उठून बसले तर पुढं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्या दिवशी त्यासाठी सर्व संबंधितांनी ताबडतोब यावं आणि जे कोणी याच्यामध्ये लिप्त आहेत, सहभागी आहेत, त्या सगळ्या लोकांवर कडक कारवाई करावी असं माझं आग्रही मागणी आहे. म्हणून मी आज इथं उपोषणास्थळी भेट देऊन शिवाजी यांच्या उपोषणास मी पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे. याच्या पुढं आम्ही आंदोलन उग्र करणार आहे. आणि ते कोण डीपी आहे मग ते जवळ 27 वर्ष इथंच आहे म्हणा ग्रामसेवक. हां.
माजी डेप्युटी सरपंच आहे, पण त्यांनी जानेवारीपासून पत्र देते आपल्या व्हिडिओला, सगळ्या सीओला पण दिले. आवळे मॅडम चौकशी चालू करणार होते, पण त्यांची बदली झाली. आता ते कोणी येऊन भेटायला तयार नाही तुमच्या ऑफिसचे लोक. ते ग्रामसेवक सगळं हे केलं त्यांनी, पण 27 वर्ष इथंच आहे एका ग्रामपंचायत. काहीतरी 5-6 कोटीचा घोटाळा आहे. हां, ते पाठवा, कोणाला तरी पाठवा, नाही तर तुम्ही हे करा, ते करा ते. हां, हो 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 हो, मीटिंगला आहे, व्हिडिओ आली हे.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.